आज आपण परममंगल परमशिव अशा भगवान शंकरांचं चरित्र पाहणार आहोत. वस्तुतः भगवान शंकर आणि भगवान विष्णू हे एकच आहेत. एक सच्चिदानंद घन जे ब्रह्म आहे याचे हे दोन नित्य चिन्मय विग्रह आहेत. त्यामुळे यांच्यात भेद करू नये. श्री संत तुकाराम महाराज सांगतात, हरिहरा भेद नाही करू नये वाद. या दोघांमध्ये भेद करून पाहू नये. वस्तुतः पाहायला गेलं तर भगवान श्रीकृष्ण, मर्यादा पुरुषोत्तम राम इतकंच काय तर भगवान विष्णू सुद्धा परमशिव आहेत, शंकरांचे भक्त आहेत. आपल्याला ही कथा माहीत असेल की भगवान विष्णूंनी एकदा संकल्प केला की मी 1000 कमळांनी भगवान शंकरांची पूजा करीन. आणि मात्र पूजेला बसल्यावर लक्षात आलं की कमळ तर 999 आहेत, एक कमळ नाही. मग विष्णूंना म्हणतात हे कमल नेत्र आहेत, यांचे नेत्र कमळासारखे आहेत. त्यामुळे विष्णूंनी आपला एक डोळा भगवान शंकरांना पूजेत वाहिल्याची कथा आपल्याला माहीत आहे. तर यापेक्षा मोठी भक्ती काय असू शकते? त्यामुळे भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीराम आणि भगवान श्री विष्णू हे परमशैव आहेत, शंकरांची पूजा करणारे आहेत, शंकरांचे मोठे भक्त आहेत. रामेश्वराचं जे लिंग आहे ते भगवान श्रीरामाने स्थापन केलेलं आहे. इतकंच काय तर जांबवतीचा मुलगा सांब जो आहे यासाठी भगवान कृष्णांनी शंकरांची आराधना केलेली आहे. त्यावेळी कार्तिक स्वामी जो आहे तो सांबाच्या रूपानं जांबवंतींच्या उदराला आलेला आहे. आणि भगवान शंकरांविषयी तर बोलायलाच नको. भागवतामध्ये जे 12 आचार्य आहेत, 12 आचार्य, यामध्ये प्रमुख भगवान शंकर आहेत. भगवान शंकर कशाचा जप करतात तर आपल्याला माहीत आहे ते रामनामाचा जप करतात. काशीमध्ये ज्यावेळी ते तारक मंत्रांचा उपदेश देतात त्यावेळी राम हाच तो तारक मंत्र आहे. आणि वैष्णव संप्रदाय जे आहेत, जसं वल्लभाचार्यांचा पुष्टी मार्ग आहे शुद्धाद्वैताचा, तर त्याचे आचार्यही भगवान शंकर आहेत. इतरही अनेक वैष्णव परंपरा जर मागे त्यांच्या गुरूंचा शोध घेत गेलं तर भगवान शंकर हेच आद्य आचार्य आहेत असं आपल्याला आढळून येतं. त्यामुळे जर भगवान विष्णू हे परमशैव असतील तर भगवान शंकर हे परमवैष्णव आहेत. भगवान शंकरांच्या लीला अनंत आहेत. लोकमंगल व्हावं याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. उदाहरणार्थ क्षीरसागर मंथन हा जो प्रसंग आहे, क्षीरसमुद्राचं मंथन होत असताना मंदाराचलाचा रवी बनवला आणि वासुकी नागाची दोरी बनवली आणि क्षीरसागराचं मंथन सुरू झालं.
तो मंदराचल बुडायला लागला तेव्हा भगवान विष्णूंनी कुर्मावतार ग्रहण केला आणि त्याला आधार दिला. त्यानंतर पुढे हलाहल नावाचं विष त्या समुद्रातून बाहेर यायला लागलं. हे प्रजापतींनी बघितलं. प्रजापती कोण? तर प्रजेचा रक्षणाचा भार ज्यांच्यावर आहे ते प्रजापती. त्यांना लक्षात आलं हे काही आपलं काम नाही, हे आपल्या शक्तीच्या सामर्थ्याच्या बाहेर आहे. आणि मग त्यांनी आशुतोष, ज्यांना स्तुती केली की ते लगेच प्रसन्न होतात, असे भोळे आहेत, यांची स्तुती केली, शंकर प्रसन्न झाले. भगवान शिवानी पार्वतीला विचारलं की हे जे दीन आणि दुर्बल अशा देवता आहेत ह्यांनी माझ्याकडे शरणागतीसाठी आलेले आहेत आणि सामर्थ्याचं लक्षण काय आहे की तुम्ही हे दीन जे आहेत त्यांना अभय द्या. आणि साधूजनांचं भूषण काय आहे तर ते आपल्या जीवाचं सुद्धा बलिदान देऊन या दुर्बलांचं रक्षण करतात. आणि म्हणून शंकर पार्वतीला सांगतात की अशानच प्रभू विष्णू जे आहे ते संतुष्ट होतील आणि ज्यावेळी विष्णू संतुष्ट होतात त्यावेळी हे जगत संतुष्ट होतं. आता पार्वतीला शंकरांचं सामर्थ्य आणि प्रभाव हा माहीत आहे. पार्वती मातेनं अनुमोदन दिलं आणि हे हलाहल नावाचं जे भयंकर विष आहे हे श्री शंकरांनी रामनाम घेऊन पिऊन टाकलं. अशा रीतीनं श्री भगवान शंकरांची जी कथा आहे त्यातून त्यांचं लोकमंगल करण्याचं चरित्र प्रकट होतं. ही कथा त्यांच्याच कृपेनं आपण ऐकली.